सर्वांना नमस्कार. आज जे पुस्तक वाचन मी करणार आहे ते आहे कर्ण. याचे लेखक आहेत लक्ष्मीनारायण भट्ट. कर्ण. गंगा दुथडी भरून वाहत होती. तिच्या तीरावर एक वृद्ध उभा होता. उगवत्या सूर्याला हात जोडून तो मनोभावे प्रार्थना करीत होता. हा त्याचा नित्याचाच क्रम होता. हे प्रभो, तू सकल जगाचा प्रकाशदाता, दुःखहर्ता, साऱ्या विश्वाचा त्राता, माझ्यावर कृपा कर. मी निपुत्रिक आहे, त्यामुळं माझं जीवन दुःखमय आहे. मला पुत्रलाभ होऊ दे. पुत्र देऊन माझं घर आणि जीवन प्रकाशमान कर. लाटांवरील खजिना. हा वृद्ध म्हणजे अधिरथ. त्याची प्रार्थना संपली. अश्रुभरल्या डोळ्यांनी तो परत निघाला. तोच एक चमत्कार घडला. समोरून लाटांवर हेलकावे घेत एक पेटारा येताना त्याला दिसला. तो जणू त्याच्याकडे वाहत येत होता. खरं म्हणजे वर्षानुवर्ष इथंच अधिरथ रोज सूर्याची प्रार्थना करीत असे, त्याला अर्घ्य देत असे. पण आता वय वाढल्यामुळं तो निराश होऊ लागला होता. परमेश्वर काही आपल्या हाकेला प्रतिसाद देत नाही असं त्याला वाटू लागलं होतं. पण अचानक आज हा चमत्कार झाला. समोर वाहत आलेला पेटारा त्यानं अलगद उचलला. पाहतो तो काय, एक अर्भक, मऊ मऊ उशांमध्ये निजलेलं, तेजोवलय कवच आणि दीप्तिमान कुंडल धारण केलेलं. त्याचं रूप बालसूर्याप्रमाणे तेजस्वी होतं. आनंदाश्चर्यानं अधिरथ चकित झाला. थोडा भांबावला. मग जवळ आलेल्या पेटाऱ्यातून त्यानं त्या अर्भकाला अलगद उचलून घेतलं. आनंदाश्रूंनी तो न्हावून निघाला. ज्या ठिकाणी वर्षानुवर्ष तो सूर्याची पूजा करीत असे तिथंच हे मूल त्याला सापडलं. काय हा दैवयोग! परमेश्वरानं आपल्या प्रार्थनेला साथ तर दिली नसेल? हे मूल कोणाचं असावं बरं? असे अनेक प्रश्न त्याच्या मनात उठले. पण त्याच्याशी आपल्याला कर्तव्य नाही. समोर वाढून आलेल्याचा स्वीकार करावा. भविष्यात हे मूल आपलंच राहणार आहे असा विचार करून तो अत्यंत हर्षोल्लासाने त्यानं ते मूल उचललं आणि तो घरी गेला. त्याची पत्नी राधा देखील पुत्रासाठी झुरत होती. अधिरथानं मूल आणलेलं पाहून तिचा आनंद गगनात मावेना झालं. त्या दोघांनी त्या बालकाचं अत्यंत लाडात पालनपोषण सुरू केलं आणि त्याचं नाव ठेवलं वसुषेण. पण सर्व त्याला कर्ण म्हणत. कर्ण हळूहळू अधिरथाकडे वाढू लागला. आपल्या सवंगड्यात तो अधिक बुद्धिमान, शक्तिशाली आणि निश्चयी होता. बालपणापासून त्याला धनुर्विद्येचं वेड होतं. सगळ्यांमध्ये बाण मारण्यात आणि अचूक नेम धरण्यात तो अव्वल दर्जाचा म्हणून ओळखला जाई. लहान वयातही या कलेत हा किती कुशल आहे असे प्रशंसोद्गार कौतुकाने सारे काढीत. त्याला अद्वितीय धनुर्धर आणि योद्धा होण्याची इच्छा होती. आपली धनुर्विद्या वाढविण्यासाठी, तीच शास्त्रोक्त आणि सखोल ज्ञान प्राप्त करण्यासाठी गुरुची गरज आहे असं त्याला वाटू लागलं होतं. तो गुरुचा शोध घेऊ लागला. असंच एकदा या संदर्भात त्यानं परशुरामांचं नाव ऐकलं. कोण हे परशुराम? त्यानं विचारलं. परशुराम हे जमदग्नी ऋषींचे पुत्र. ऋषी असूनही ते अद्वितीय योद्धे आहेत.
हे कसं काय? कर्णानं पृच्छा केली. त्यांनी 21 वेळा पृथ्वीची प्रदक्षिणा केली आहे आणि कोणी क्षत्रिय आजपर्यंत त्यांना जिंकू शकला नाही. आपले धनुष्य ते जेव्हा उचलतात तेव्हा सारी पृथ्वी कंपित होते. धनुर्विद्येच्या सर्व कलात आणि तंत्रात ते पारंगत आहेत. लोक त्यांना काय म्हणतात ठाऊक आहे? काय म्हणतात? धनुर्विद्येचा मूर्तिमंत अवतार. पृथ्वीवरील अन्यायाचा नाश करण्यासाठी साक्षात परमेश्वरानंच त्यांच्या रूपानं जन्म घेतला आहे. हे सर्व ऐकून कर्णाच्या मनात परशुरामांबद्दल अत्यंत आदर आणि जिज्ञासा निर्माण झाली. आपण त्यांचा शिष्य व्हावं आणि त्यांच्याकडून ही विद्या शिकावी असं त्याला वाटू लागलं. पण ते आपलं शिष्यत्व मान्य करतील का ही शंका त्याला भेडसावू लागली. मग मोठी हिंमत करून तो परशुरामाच्या आश्रमात गेला आणि त्यांना त्यानं साष्टांग प्रणिपात केला. परशुरामांचा शिष्य: वत्सा, तू कोण? मला कर्ण म्हणतात. तुझं इथं येण्याचं प्रयोजन? आपण धनुर्विद्येचे सर्वज्ञ, अद्वितीय, अजोड योद्धे. आपणाकडून ती विद्या शिकायची आहे ही इच्छा घेऊन आलो आहे. माझा अव्हेर करू नका महाराज. कर्णाचं सौजन्य आणि शिकण्याची लालसा पाहून परशुराम द्रवित झाले. त्यांच्या इच्छेप्रमाणे आणि आदेशानुसार कर्णानं आपल्या कलेचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. ते कौशल्य आणि ती एकाग्रता पाहून परशुराम फार चकित झाले. वयाच्या तुलनेत त्याचं कौशल्य कैक पटींनी श्रेष्ठ आहे असं परशुरामांना वाटलं आणि तो आपल्या शिष्यत्वास पात्र आहे असं समजून त्याला धनुर्विद्येचं शिक्षण देण्याचं परशुरामांनी मान्यच केलं. कर्णाचा आनंद गगनात मावेना. त्या काळात फक्त क्षत्रिय आणि ब्राह्मण यांनाच गुरुजवळ राहून धनुर्विद्या शिकण्याचा अधिकार होता. परशुरामांचा क्षत्रियांवर राग होता म्हणून केवळ ब्राह्मणांनाच धनुर्विद्या शिकवायचं त्यांनी ठरवलं होतं. कर्ण ब्राह्मण आहे असं समजून त्यांनी त्याचं शिष्यत्व मान्य केलं होतं. कर्णानंही आपण ब्राह्मण नाही हे सत्य स्पष्ट केलं नाही. कर्णाचं शिक्षण सुरळीतपणानं सुरू झालं. गुरुच्या सूचना त्याच्या तात्काळ लक्षात येत आणि त्या तो पहिल्याच प्रयत्नात पूर्णत्वानं अंमलात आणेल. अशा प्रकारे कालांतराने त्याने धनुर्विद्येचं तंत्र उत्तम प्रकारे हस्तगत केलं आणि आपल्या गुरुची आत्मीयतेनं सेवा केली. परशुरामांचा शाप. एकदा परशुरामांना खूप थकवा वाटू लागला म्हणून कर्णाच्या मांडीवर डोकं ठेवून ते विसावले आणि त्यांना झोप लागली. तोच तिथं एक भुंगा येऊन सारखा गोंगावू लागला. इकडे तिकडे फिरून तो कर्णाच्या मांडीवर बसला आणि त्यानं त्याची मांडी पोखरायला सुरुवात केली. कर्णानं हू का चू केलं नाही वा त्याला हकललंही नाही. आपल्या गुरुची झोपमोड होईल म्हणून त्यानं मांडीची यत्किंचितही हालचाल केली नाही आणि त्या वेदना सहन केल्या. गुरुच्या झोपेत व्यत्यय येण्यापेक्षा हे दुःख सहन करणं त्याला इष्ट वाटलं.
भुंगा कर्णाचं रक्त शोषण्यात गुंग होता. पोखरलेल्या मांडीतून रक्त वाहू लागलं व ते परशुरामांच्या गालावर ओघळलं. तेव्हा ते एकदम जागे झाले आणि आश्चर्यचकित होऊन म्हणाले, वत्सा, हे काय? हे रक्त कुठून आलं? कर्णानं सारी हकीकत सांगितली. परशुराम म्हणाले, हू का चू न करता तू इतकं दुःख सहन केलंस? होय, मला त्याचं काहीच वाटलं नाही. परशुराम आश्चर्यचकित झाले. त्यांनी कर्णाचं नखशिखांत अवलोकन केलं. कर्ण ब्राह्मण आहे असं त्यांना वाटलं होतं, पण ब्राह्मण असं दुःख कधीच सहन करणार नाहीत. कर्ण ब्राह्मण नसून क्षत्रिय असावा अशी त्यांना दाट शंका आली. संतापानं ते उद्गारले, कर्णा. काय महाराज? मला खरं सांग, तू कोण आहेस? माझ्यापासून तू काहीतरी गुपित ठेवलं आहेस. मी काय गुपित ठेवलंय? मला काही कळलं नाही. तू ब्राह्मण आहेस? सांग, खरं खरं सांग. कर्ण काहीच बोलला नाही. नतमस्तक होऊन तो स्तब्ध उभा राहिला. ज्यानं आपलं लालनपालन केलं त्या अधिरथाचे आपण पुत्र आहोत हे त्यानं गृहीत धरलं होतं. अधिरथ सारथी होता, त्यामुळे कर्ण सुतपुत्र होता, ब्राह्मण नव्हता, क्षत्रियही नव्हता. आपण सारथ्याचे पुत्र आहोत तेव्हा गुरुला काय उत्तर द्यावं हे त्याला कळेना. भयभीत होऊन तो स्तब्ध राहिला. त्याचं मौन पाहून परशुरामाला आपली शंका खरी असल्याची खात्री पटली आणि त्या रागात ते कर्णाचं सौजन्य, धैर्य, विद्या, कौशल्य सारं सारं विसरले. कर्णा, तू आपल्या गुरुला फसवून विद्या प्राप्त केलीस ना? अजस्त्र शस्त्रास्त्रांची विद्या मी तुला शिकविली, पण लक्षात ठेव, जेव्हा तुला याची अत्यंत गरज भासेल त्याचवेळी तू ते सारं विसरून जाशील. हा माझा तुला शाप आहे. कर्णाला वाटलं जणू आपल्या पायाखालची धरणी दुभंगली आहे. आपण आपल्या गुरूंच्या भावना दुखावल्या आहेत. आपण आजपर्यंत जे जे हस्तगत केलं ते सारं यांच्या शापानं विसरणार आहोत. काय करावं त्याला सुचेना. या विमनस्कतेतच त्यानं परशुरामांचा आश्रम सोडला. हस्तिनापुरात राजपुत्र कौरव आणि पांडव यांचं धनुर्विद्येचं शिक्षण नुकतंच संपलं होतं. त्यांच्या कौशल्याची प्रात्यक्षिकं तिथं होणार होती. कर्णाच्या कानावर ही वार्ता आली. त्याला ती प्रात्यक्षिकं पाहण्याची इच्छा अनावर झाली. या प्रात्यक्षिकांसाठी हस्तिनापुरात खूप मोठी मोकळी जागा नियोजण्यात आली होती. तिथं मध्यभागी भव्य क्रीडा मंदिर उभारण्यात आलं होतं. मैदानात प्रेक्षकांसाठी पण उत्तम सोय केली होती. राजघराण्यातील लोकांसाठी खास व्यवस्था होती. प्रात्यक्षिक पाहण्यासाठी प्रचंड जनसमुदाय जमला होता. प्रात्यक्षिकं सुरू झाली. राजपुत्रांनी चपळ घोड्यावर स्वार होण्याचं व त्यावरून दौडी करण्याचं प्रात्यक्षिक दाखवलं. तसेच रथांच्या स्पर्धा, सारथ्य कौशल्य, हत्तीवर बसून युद्ध करणं, तलवारी परजण त्या घुमवून विविध कौशल्य दाखवणं या आणि अशा अनेक चढाओढींचा त्यात समावेश होता. सर्वात कमाल म्हणजे अर्जुनाच्या धनुर्विद्येतील प्रात्यक्षिकांची. शक्तिशाली विविध आयुधांचं व बाणांचं कौशल्य पाहून प्रेक्षकांनी तोंडात बोटं घातली आणि चहूबाजूंनी एकच निनाद घुमला, वा अर्जुना, धनुर्विद्येत तुझ्यासारखा निष्णात तूच आहेस, तुला जोडीदार नाही.
पार्था, गर्व करू नकोस. तोच मैदानाच्या द्वाराजवळ एक गर्जना झाली. लोक वळून पाहू लागले. एक तरुण आपले बाहू थोपटीत जणू अर्जुनास आव्हान देत पुढे सरसावत होता. सारे प्रेक्षक त्या तेजस्वी, उंचपुऱ्या, सुडौल, सुदृढ शरीराकडे पाहून चकित झाले. त्याचं चकाकणारं चिलखत आणि कर्णभूषण पाहून सगळे थक्क झाले. हा तरुण दुसरा तिसरा कोणी नसून कर्ण होता. प्रात्यक्षिकांच्या आखाड्यात पुढे येऊन तो म्हणाला, अर्जुना, तुझ्या तोडीचा धनुर्धारी कोणी नाही याचा अहंकार बाळगू नकोस. मी तुझ्यापेक्षा कैक पटीनं धनुर्विद्येची उत्तम प्रात्यक्षिकं दाखवू शकतो. असं म्हणून त्यानं आपलं कौशल्य दाखवायला सुरुवात केली. प्रथम आकाशात पर्जन्य अस्त्र सोडून त्यानं पाऊस पाडला. मग वायव्यास्त्र सोडून पाऊस थांबवला. अग्न्यास्त्र सोडून अग्नी प्रज्वलित केला आणि वरुणास्त्रानं तो विझवला. धातूपासून बनविलेल्या डुकराच्या फिरत्या प्रतिकृतीच्या मुखात त्यानं 5 बाण मारले. अंतर्धानास्त्र सोडून त्यानं स्वतःला अदृश्य केलं आणि चपळतेनं मैदानाच्या दुसऱ्या बाजूला तो प्रगट झाला. मग एक गदा घेऊन ती अनेक प्रकारानं त्यानं घुमवून दाखवली. हे सारं पाहून प्रेक्षक अगदी थक्क झाले आणि चहूकडून एकच कल्लोळ उठला. अंगदेशचा राजा. हे सारं संपत न संपत तोच दुर्योधन आखाड्यात येऊन ठाकला आणि कर्णाला आलिंगन देत म्हणाला, वीरा, तुझं अद्वितीय शौर्य आणि धनुर्विद्या पाहून मी चकित झालो आहे. मी आणि माझं सारं राज्य आता तुझंच आहे. बोल, तुला काय हवं? तुझ्या सगळ्या इच्छा मी पूर्ण करायला तयार आहे. कर्ण म्हणाला, महाराज, मला दुसरं काहीही नको. मला फक्त तुमची मैत्री आणि अर्जुनाशी धनुर्विद्येत स्पर्धा करायची संधी हवी आहे. असं असेल तर तुझी इच्छा पूर्ण झाली असं समज. आजपासून तू माझा जिवलग मित्र झालास, माझ्या बरोबरीचा. आता भविष्यात मला कोणाचीही भीती बाळगायचं कारण नाही. हे सारं संभाषण ऐकून अर्जुन संतप्त झाला आणि म्हणाला, कर्णा, आम्ही तुला आमंत्रित केलं नव्हतं तरी तू आला. तुला बोलायला सांगितलं नाही तरी तू फार फार बोललास. शांत प्रेक्षकांना तू प्रक्षोभित केलंस. मी तुझा वध करणार. चल हो युद्धाला तयार. कर्ण रागानं लाल झाला आणि त्याच्याकडे दृष्टी रोखून उत्तरला, अर्जुना, हे क्रीडा मंदिर काही तुझ्यासाठी राखीव नाही. ते सर्वांकरिता खुलं आहे. जे धनुर्विद्या जाणतात ते इथं प्रात्यक्षिकं करू शकतात. तुझा त्याला विरोध का? तू माझा अवमान करीत आहेस. खरा योद्धा फाजील बडबड करीत नाही. ये, युद्धास सामोरा ये. या बाणानं तुझा इथंच आणि आताच अंत करतो. दोघं युद्धास तयार झाले. राजपुत्रांना शिक्षण देणाऱ्या द्रोणाचार्यांनीही त्या सामन्यास संमती दिली. प्रेक्षकात खूप गोंधळ उडाला. पांडवांची माता कुंती अर्जुन आणि कर्ण यांच्याच द्वंद्वयुद्ध होणार हे कळताच बेशुद्ध झाली. कृपाचार्य रणांगणात आले.
द्वंद्वयुद्धाचे सारे नियम त्यांना अवगत होते. ते कर्णाला म्हणाले, हे बघ कर्णा, ज्याच्याशी तू युद्ध करणार आहेस तो अर्जुन चंद्रवंशी पांडुराजाचा पुत्र आहे. त्याच्याशी मुकाबला करणारा सर्व दृष्टीनं त्याच्या तोडीचाच असायला हवा. तू पुत्र कुणाचा, तुझा वंश कोणता, तू कुणाचा शिष्य आहेस, हे सारं प्रेक्षकांना आधी घोषित करून सांग. दुःखानं आणि लाजेनं कर्ण नतमस्तक झाला. आपण सारथी पुत्र आहोत म्हणजे हीन वंशाचे आहोत हे लोक त्याचंच मोठं भांडवल करीत आहेत. मी कोण, कुणाचा पुत्र ह्याच्याशी लोकांना काय कर्तव्य? माणसात साहस महत्त्वाचं आहे असे विचार त्याच्या मनात आले. पण त्यावेळचा तसाच प्रघात होता. मग काय करावं बरं? विचारमग्न स्थितीत तो स्तब्ध उभा राहिला. दुर्योधनाने हे जेव्हा पाहिलं तेव्हा तो अत्यंत संतापला. कृपाचार्य, आपण हे काय म्हणता? अर्जुन राजपुत्र आहे आणि कर्ण नाही हेच ना? मग मी आत्ताच कर्णाला राजपद देतो. आता तर तो अर्जुनाचा सामना करू शकेल ना? असं म्हणून त्यानं तिथंच अंगराज्याचं राजपद कर्णाला दिलं. जनतेनेही होकार देऊन ग्वाही दिली. कर्ण कृतज्ञतेनं भारावून गेला. महाराज, याची मी कशी फेड करू? दुर्योधन म्हणाला, तुझ्या मैत्रीचं मोल अन्य कशापेक्षाही मला जास्त आहे. ती चिरायू हो. आणि त्यानं कर्णाला आलिंगन केलं. आता अर्जुन आणि कर्ण यांचं युद्ध होणार तोच अधिरथ तिथं आला. आपल्या मुलाला राजपद मिळाल्याचं त्याला कळालं. कर्णानं पित्याला सामोरी जाऊन वंदन केलं. अधिरथानं त्याला आलिंगन दिलं, आशीर्वाद दिला. बेटा, तुझी कीर्ती वृद्धिंगत हो. भीम हे सारं पाहत होता. कर्ण अधिरथाचा मुलगा आहे हे कळताच तो कर्णाला म्हणाला, अरे कर्णा, तू अधिरथ सारथ्याचा पुत्र ना? तो चंद्रवंशी आहे. बाबा, केवळ पवित्र अग्नीजवळ उभं राहिल्यानं श्वानाला हवीरभाग घेण्याचा हक्क पोचतो का? अंगराज्य घेण्यास तू अपात्र आहेस. अर्जुनाशी लढू त्यात वीरगती प्राप्त होण्यास सुद्धा तू पात्र नाहीस. भीमानं कर्णाचा अशा प्रकारे हिनवून अपमान केला ते दुर्योधनानं ऐकलं आणि अत्यंत क्रोधित स्वरात तो म्हणाला, तुझे हे शब्द क्षत्रियाला न शोभणारे आहेत. खरा क्षत्रिय शौर्य हेच अत्यंत मोलाचे मानतो. कर्णाच्या वंशाचा प्रश्न इथं कुठं येतो? इंद्राचं अत्यंत शक्तिशाली वज्रायुध दधीचीच्या हाडानं नाही का घडवलं? पवित्र कलशातून द्रोणाचार्यांचा जन्म झाला आणि पवित्र दर्भातून कृपाचार्य जन्माला आले हे माहीत आहे ना तुला? मग जन्माचं काय? पवित्र कवचकुंडलांसहित कर्णाचा जन्म झाला आहे. त्याचं तेज सूर्याप्रमाणे आहे. अशी व्यक्ती अंगदेशाच्या राजपदास कशी अपात्र ठरणार? या त्याच्या राज्यारोहण सोहळ्यास कुणाचा विरोध असेल तर त्यानं पुढं यावं आणि कर्णाशी युद्ध करून जिंकून दाखवावं. प्रेक्षकात पुन्हा खूप गोंधळ माजला. अंधार सरसावत होता म्हणून लोकांची पांगापांग झाली. जो तो कर्णाच्या शौर्याबद्दल कौतुकाचं उद्गार काढीत घरी गेला. धन्यवाद.